नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच द्वारा आयोजित बौद्ध समाज बांधवांचा भव्य मेळावा दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी पद्मपाणी मंगल कार्यालय, नांदगाव खंडेश्वर येथे पार पडला. या मेळाव्याचे प्रमुख उद्दिष्टे बुद्धिस्ट लोकांना एकत्र आणून समाजामधले पडलेले गट नष्ट करून बौद्ध समाज सक्षम बनवण्याच्या हेतूने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संदेशानुसार शिका, संघटित व्हा व संघर्ष करा या स्वप्नाची पूर्ती करण्याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच समिती स्थापन करून संपूर्ण बुद्धिस्ट लोकांनी सदस्यत्व स्वीकारून संघटन समितीला प्रोत्साहन देण्याकरिता हजारोच्या संख्येत महिला व पुरुषांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाची सुरुवात तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन, हार अर्पण व दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष माननीय प्रकाशजी बोरकर यांनी केले. बिकट परिस्थिती समाजावर येण्यापूर्वी संपूर्ण भारतातील बौद्ध समाजाने एकत्र येणे काळाची गरज आहे असे प्रबोधन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य सीमाताई मोरे यांनी महिलांविषयी होणारे अत्याचार याकरिता समाजाला एकत्र येण्याची गरज आहे असे सांगितले. कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करताना सर्व बुद्धिस्टांनी आता आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून समाजाच्या हिताकरिता व समाजाचे हक्क आणि अधिकार मिळविण्याकरिता एकत्र आले पाहिजे असा होकार मेळाव्यामधून आयोजक लालचंदजी इंगोले यांनी घेतला आहे. ॲडव्होकेट सुनील गजभिये यांनी एकजूट नसेल तर अनेक शासकीय ठिकाणी अपमानास्पद वागणूक महिलांना व बौद्ध समाजाला अधिकाऱ्याच्या माध्यमातून मिळत आहे. काही प्रकरणात अन्याय होऊनही न्याय देताना दलित समाजावर दुजाभाव होत असल्याचे प्रकार घडत आहे. करिता सर्वांनी एकजूट होणे हितकारक राहील असे प्रतिपादन आपल्या मार्गदर्शनामधून केले. आरक्षणावर सरकार कुटील डाव रचत आहे असेही सांगण्यात आले. महात्मा फुले संघाचे प्रदेश अध्यक्ष मनोजजी अंबाडकर यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. मेळाव्याचे आकर्षक सप्त खंजेरी वादक संदीपपाल महाराज यांनी आपल्या उत्कृष्ट कलेतून जनजागृती केली. प्रफुल्लित वातावरणात भव्य बौद्ध समाज मेळावा संपूर्ण पार पडला. या मेळाव्याचे आयोजन माननीय अनंतरावजी खडसे, पंचायत समिती सदस्य सुधाकर डोंगरे, प्राचार्य उद्धव पारवे, लालचंद इंगोले, सूत्रसंचालन माननीय प्राचार्य उद्धव पारवे यांनी केले. प्रस्ताविक सुधाकर डोंगरे, प्रमुख पाहुण्यांचे मोलाचे मार्गदर्शन बौद्ध समाजाला लाभले. तसेच या कार्यक्रमाला अनेक गावचे सरपंच उपस्थित होते. खेड पिंपरी सरपंच मंगेश हंसराज कांबले, प्रदीप बोरकर, गौरव साबडे, कपिल नाईक, कुंदन मेश्राम, निरंजन खडसे, सुशील थोरात, भोजराज साखरे, विनायक दंदे, भगुरा सरपंच अनिता वानखडे, पापड सरपंच शिधुताई गजभिये सरपंच शोभा ढवळे सरपंच फुबगाव, शिलाताई बसवनाथे सरपंच गोडेगाव, पौर्णिमा सवई सरपंच पिंपळगाव बैनाई, रीनाताई कांबळे सरपंच कनी मिर्जापूर, महादेव ढोके सरपंच वडुरा, प्रतिराई चोपडे उपसरपंच दहिगाव, सचिन आठवले उपसरपंच बेलोरा, किसन वासनिक उपसरपंच एनस, अक्षय पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य रत्नकला ताई मेश्राम, जिल्हा परिषद सदस्य गजानन डोंगरे, उपसभापती मीनाताई दंदे, वर्षाताई वानखडे, किरणताई लोहकरे, जितीताई मेश्राम, रंजनाताई घोडेस्वार, कांताबाई बारसे, सुरेश रामटेके, उत्तम इंगोले, मदन खंडारे आदी असंख्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी यांच्या उपस्थितीत बौद्ध समाज मेळावा यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाने बौद्ध समाज बांधवांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असे दिसून येत आहे, असे निदर्शनास आले. कार्यक्रमाला तालुक्यातील बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MK digital news Maharashtra करिता पापड येथील प्रतिनिधी नंदकिशोर इंगळे.
संख्या मोठी होती पण चळवळ श्रीमंत होती. आज मात्र आम्ही काल कुठे होतो आणि आज कुठे आलो. काल बंडी वाटत होती, आता मोटारी आल्या हाती. कालचा महाल विमानामध्ये सवार झाला मग जो तो जय भीम करायला लागला, जोहार गेला मग. हा जोहार घालवून टाकण्याचं काम सिद्धनाथ महाराजांच्या काळामध्ये 1818 कोरेगाव युद्ध तुम्हाला सर्वांना माहित आहे. ही लढवय्यी जात समाज आपला असल्यामुळे आपण सुखानं खूप दिवस उपभोगले. त्यांनी केलेल्या परिश्रमातून आपली एक पिढी सुखाने जीवन जगू शकले. शिका म्हटल्याबरोबर.
MK digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा MK digital news Maharashtra चॅनलला.